आज केलापाणीहून तोरणमाळपर्यंत एका आजारी व्यक्तींना आम्ही दवाखान्यात झोळी बांधून घेऊन गेलो. त्यांची चार पाच दिवसापासून त्यांची खूप तब्येत खालावलेली होती आणि त्यांना आम्ही घेऊन त्यांना दवाखान्यात न्यायला गाडीच नाही, म्हणजे रस्ताच नाही, त्यामुळे आम्हाला रुग्णवाहिका येऊ शकली नाही. आणि एवढं वीस किलोमीटर एवढं अंतर आहे का केलापाणी ते तोरणमाळ, तर पूर्ण घनदाट जंगलांमध्ये डोंगराळ या पायी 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 प्रवासाने घेऊन गेलो आम्ही. कारण की एवढे वर्ष होऊन गेले तरी देखील प्रशासनाने आमच्याकडे लक्षच दिलं नाही. एक मार्चला कलेक्टर आपलं जिल्हा अधिकारी होते, कलेक्टर साहेब आले होते, तरी देखील त्यांनी आम्हाला सात दिवसाचे आश्वासन दिलं होतं की तुम्हाला सात दिवसामध्ये आम्ही काही ना काही एक करू, कसे रस्ते तरी करून देऊ. आणि पाण्याचे सुद्धा त्यांनी हे आश्वासन देऊन गेले सात दिवसाचं. पाण्या पाण्याचं काही झालं नाही, पाण्याचं काही पत्ता लागलेला नाही आणि रस्त्याचाही काही पत्ता लागेना. कारण की आदिवासी विकास मंत्री असो की कोणतंही प्रशासन असो, त्यांनी लवकरात लवकर आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे व आमची समस्या सोडून द्यायला पाहिजे. एखाद्या वेळेस अशा घटना जर काही म्हणजे दुर्घटना घडली त्याचा जबाबदार प्रशासन राहील असं आम्ही स्पष्टपणे सांगतो. कारण की एवढं पाठपुरावा करून देखील त्यांनी आमचं आम-, आमच्यासाठी काहीच करत नाही. त्यासाठी प्रशासनाने आम्हाला एकच विनंती आहे की कृपया आम-, आम्हाला रस्ता लव तात्काळ करून द्या, द्यायला पाहिजे. आणि असं भर भर पावसात आम्ही आजारी व्यक्तींना झोळी बांधून घेऊन जाणं म्हणजे हे खूप कठीण आहे.